हॅलो फॅमिली, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे नवीन व्लॉगमध्ये. तर काल माहिती आहे, काल आवळे आले होते, तर मी घेऊन टाकले. 50 रुपये kg म्हणत होतं. मग खूप चांगले होते, छोटे छोटेसे एकदम फ्रेश होते आवळे, घेऊन टाकलं. मग आता आपण आवळा आहे तर आता घ्यायचं आहे म्हणजे त्याचा काहीतरी वापर करावा लागणार आहे आपल्याला. तर मी आवळा कँडी ज्याला म्हणलं जातं. आता हे पैसे घेऊन कुठं चाललास तू समर? थांब ना बेटा थोडं.
तुम्ही 2च
अक्षरशः ऐकत नाही लेकरं, बिलकुल ऐकत नाही.
2 मिनिटात येतो.
जे आवळे आणलेले आहे त्याची मी बनवणार आहे आवळा कँडी, एकदम साधं सोप्या ह्याच्यामध्ये. तुम्हाला वरती ॲक्च्युली खूप जास्त पसारा दिसणार आहे, कारण 1 BHK फ्लॅटचं सामान आम्ही 2 रूमामध्ये ॲडजस्ट केलेलं आहे. इकडं बघा सगळं बेड वगैरे, जे पलंग आहे, सोफा आहे, कूलर आहे, सगळं वरती टाकून दिलेलं आहे पसारा.
चालू
हां ठीक आहे, लवकर ये.
हां हां.
आणि आता मी ते जे आवळा आहे त्याची आवळा कँडी करणार आहे. तर त्यासाठी मी आधी त्याला शिजून घेणार आहे. आवळा कसा असतो, आवळा जर सांगायला गेलं ना तर खूप त्याचे फायदे आहेत. आवळा हा मल्टीव्हिटॅमिन आहे, म्हणजे आवळ्यामध्ये मल्टीव्हिटॅमिन्स आपण म्हणू शकतो त्याला. तर आवळा कसं असतं, व्हिटॅमिन सी असतं आणि व्हिटॅमिन सी आपल्या स्किनसाठी चांगले असते, आपल्या केसांच्या हेअर ग्रोथसाठी चांगलं असतं, शायनिंग म्हणा, केस न उगणे, केसाचे जे काही प्रॉब्लेम्स असतील, केस उगत नाही आहे, नवीन केस येत नाही आहे, केस दाट नाही आहेत, कोंडा झालेला आहे, केस स्प्लिट्स झालेले आहेत, दोन तोंडी ज्याला आपण केस म्हणतात ते झालेले आहेत, किंवा केस जे आहे शाईन नाही आहे केसामध्ये, एकदम जीवच नाही आहे त्याच्यामध्ये असं, तर या सगळ्यावरती एकच सोल्युशन आहे आवळा. स्किनचे काही प्रॉब्लेम्स असतील तर त्यासाठी एकच सोल्युशन आहे आवळा. स्किन म्हणजे इकडे फाईन लाईन्स येतात, जसं असं आपण म्हणतो, जसं वय आपण होत गेलं की इकडे लाईन्स येत असतात आपल्या चेहऱ्यावरती, ते म्हणा, स्किन डल झालेली आहे, चेहऱ्यावरती काही तेजच नाही आहे, तर त्यासाठी पण फायदेशीर असतो आवळा. आवळामध्ये व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन सी स्किनसाठी, केसांसाठी आणि इम्पॉर्टंट काय आहे, केस आणि आपली स्किन चांगली नाही असली तरी चालेल, पण इम्युनिटी पॉवर जे आहे म्हणजे रोगप्रतिकारक क्षमता ती चांगली असायला पाहिजे, ते पण आपल्याला व्हिटॅमिन सी म्हणजे आवळ्याने मिळत असतो. तर आवळा घेणं हा मला असं वाटतं खूप मोठा समजदारीचं काम आहे. जे जे आवळा खातात, जे वापरतात, जे काही असो, तुम्ही त्याला आवळे कँडी करून रोज जेवण झालं, कोणाला सोप खायची सवय असते, त्या पद्धतीनं तुम्ही बसलं चहा घेतलं की एक आवळा कँडी खाऊ शकता, खूप चांगलं असतं ते. आणि किती चांगलं असतं ते आता मी सांगितलेलं आहे. आणि त्यासोबतच तुम्ही आवळा ज्यूस म्हणून सुद्धा घेऊ शकता. सकाळी सकाळी उपाशापोटी आवळा ज्यूस पाण्यामध्ये, कोणी पण एखादे हेल्दी ड्रिंक तुम्ही पीत चला सकाळी उठल्यानंतर, काही ना काही, फक्त कोमट पाणी करून पीत चला, नाही म्हणलं तर जिऱ्याचं पाणी पीत चला, आवळ्याचं पाणी पीत जावा, ॲलोवेराचं ज्यूस पाण्यामध्ये टाकून ते पीत चला, काहीतरी. कारण आपण जेव्हा रात्री झोपतो तेव्हा आपला पोट काय आहे सगळं डायजेस्ट होऊन जातं आणि सकाळी आपला पोट रिकामी असतो. उपाशापोटी जे काही तुम्ही घेणार आहे तो तुम्हाला 100 पटीनं त्याचं काम तो करतो, खूप चांगलं असतं. तर काहीतरी तर नाही झालं शक्य तर मी साधं पाणी घेत असते, कारण गरमीचा दिवस आहे, तर मला गरम पाणी अजिबात सूट होत नाही आणि गरमीचा त्रास होतो मला. त्यामुळे मग मी जे माझ्याकडे तांब्याचा हंडा आहे त्यामध्ये पाणी ठेवून तुम्ही, तो पण एक उपायच आहे. रोज तुम्ही जर पितळाच्या हंड्यातलं पाणी पिलं, रोज तांब्याच्या हंड्यातलं तुम्ही पाणी पिलं तर तो पण खूप चांगलं काम करत असतो. रोगप्रतिकारक जी क्षमता आहे आपली वाढत असते. तर असा हा मल्टी टॅलेंटेड आपला आवळा आहे, खूप खूप मल्टी टॅलेंटेड आहे, म्हणजे सगळ्या गोष्टीसाठी तो खूप चांगला असतो. तर मला असं सांगायचं आहे की मार्केटमध्ये आताही जा, 5 किलो 10 किलो, मी आता कधी मोठ्या मार्केटमध्ये जर गेलं तर नक्कीच मी जास्त प्रमाणामध्ये घेऊन येते. आणि त्यासोबत आवळा कँडी म्हणजे तुम्ही साखरही टाकू शकता त्याच्यामध्ये. आणि तुम्हाला असं वाटलं की नाही बाबा साखर टाकली की वजन वाढणार आहे आपलं, तर त्यासाठी तुम्ही काळं मीठ, जिरे, अजवाईन या तिन्हीच्या मिक्सर करून सुद्धा ते जे पूड आहे ते आवळ्यामध्ये टाकून तुम्ही खट्टा मिठा आवळा कँडी ज्याला म्हटलं जातं हा पण तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. आवळा कँडी गोड पण होतं आणि असंही होतं, पण चांगलं असतं. कोणत्याही पद्धतीने तुम्ही खा, पण खा. चला मी तुम्हाला दाखवते आवळे. हे बघा, हे आहे अशी आवळे. ॲक्च्युली मी पिशवी नव्हती घेऊन गेलेली, मुलांना सोडायला गेली होती त्यावेळेला ते दिसले मला, तर मग मी घेऊन टाकले. आता हे 1 किलो आवळे आहे, याच्यामध्ये 2-3 काहीतरी मुलांनी खाल्लं असेल आणि आता मी याला शिजवणार आहे कुकरमध्ये आणि त्यानंतर आपण मस्तपैकी आवळा कँडी तयार करूया. आपल्याला मस्त उठता बसता आपण एक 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 खाऊ शकतो आहे. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवड ॲक्च्युली आज आहे पालकचा वरण केला होता मी आणि तो पालकचा वरण काही आवडलं काही नाही आवडलं, म्हणून आता भूक लागली आहे ॲक्च्युली मला तर जाम. हे आवळा जे आहे ह्याला आपण धुवून घेऊ आणि त्याला पाणी टाकून त्याला शिजून घ्यायचं आहे आपल्याला. चला आता जेवण झालेलं आहे, आता मस्तपैकी चहा पिऊया. तशी गरमी होत आहे आता आमच्याकडे, असं गरम होत आहे आता तसंही. आता थंडीमध्ये चहा पियायची मजाच वेगळी असते, पण तेवढी गरमीमध्ये नाही वाटत. मग गरमीमध्ये ज्यूस पिणं किंवा क्या रे वो जो मैं पीती हूँ, फालुदा पिणं, वॉटरमेलन खाणं कट करून फ्रीजमधलं, मग ते टेस्टी लागून जातं. तरी आता ते सवय आहे चहाची, चहा घेऊ. कुकरची एक नाटके चालू आहे.
हो का, चहामध्ये बिस्किट बुडून खाऊ लागले बघा. माझ्यासाठी चाय बनवलं तर स्वतःसाठी चहा बिस्किट बुडून खाऊ लागले. बघितलो का, एवढे चांगले पोरं आहेत माझे. कौतुक करा जरा ह्यांचा. तर आता हे 4 शिट्या झालेले आहेत, त्याच्यानंतर मी बंद करणार आहे आणि थोडा वेळ तसंच राहू देऊ. त्यानंतर उकडलेले असतात आणि काहीच नाही करायचं आपल्याला. मस्तपैकी त्याच्यामध्ये आपल्याला साखर टाकायचं आहे आपल्याला. तर मी जे साखर आहे त्याला पावडर केलं तरी चालेल, नाहीतर फक्त असं पसरवलं तरी चालेल, तो साखर ऑटोमॅटिक विरघळून जाणार. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून परत तो मिक्सरचा डब्बा खराब करायचा आणि परत त्याला घासायचा. मला तर खूप कंटाळा येतो, तुम्हाला बी येत असेल. तर आता फक्त आपण त्याला जे फोड आहे त्याच्यामध्ये जे बी आहे ते काढून घेऊया आणि त्यावरती मस्तपैकी साखर फक्त पसरून द्यायचं आहे आपल्याला, कारण मला तो खट्टा मिठापेक्षा ना गोड असलेला मला खूप आवडतो लिटरली. तुम्हाला जर वाटत असेल तर अर्धा असं करा, अर्धा तसं करा, दोन्ही करू शकता यामध्ये. तर फक्त तुम्हाला जर खट्टा मिठा पाहिजे असेल त्यामध्ये तर जिरे, अजवाईन आणि काळं मीठ, काळं मीठसोबत थोडंसं जे नॉर्मल मीठ असतं आपल्याला आपलं ते घेऊन आपल्याला मिक्सरमधून त्याचा पावडर करून घ्यायचा आहे जिरे आणि मोहरी अजवाईनचा, आणि त्यानंतर हे सगळं मिक्स करून आपल्याला त्याच्यावरती पसरवायचं, जसं आपण साखर पसरवणार आहे. आणि जर गोड करायचं, हा झाला खट्टा मिठा. आणि यासोबत तुम्हाला जर पाहिजे असेल गोड तर फक्त त्यामध्ये जे फोड काढायचं त्यामध्ये तुम्ही पिठी साखरही टाकू शकता किंवा जे आपली नॉर्मल साखर आहे ते पण तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. आता लागणार किती, जर तुमच्याकडे 1 किलो जर तुमचं आवळं आहे त्यामध्ये कमीत कमी अर्धा किलो तर तुम्ही टाकायलाच पाहिजे, कारण मला तेवढंही गोड नकोय हवंय. काही जणांना खूप जास्त गोड पाहिजे तर ते काही करतात की पाकामध्ये शिजून घेतात. याला बनवायची वेगवेगळी पद्धत आहे, पण एकदम इन्स्टंट खूप सोपी पद्धत. फक्त शिजून घ्यायचं आणि त्यामध्ये मस्त साखर टाकून घ्यायचं. किती ऊन येतं दाखवते तुम्हाला, डायरेक्ट पूर्ण मधात ऊन येतं, पूर्ण त्या किचनपर्यंत ऊन येतं. म्हणून ते दार मी ते आहे बंदच ठेवते.
यार कितना पढ़ाई करना पड़ता है बच्चों को, कितना पढ़ाई करना पड़ता है क्या पता बच्चों को. ये मतलब तो कुछ मैं ब्लॉक करती हूँ.
तो हे बघा,
अभी क्या पुलिस वालों को बुलाओगे क्या इन्वेस्टिगेशन करने के लिए?
हे बघा पूर्ण किचनपर्यंत ऊन आहे.
हे बघा, हे आवळा आणि खाली जे आहे ते आता ज्यूस, हे आपण आवळा ज्यूस म्हणून पिऊ. पाणी विघळून देऊत आणि त्यानंतर याचा बिया काढायची आपल्याला, वाफ जात आहे. समर्था भव्य कायनाथा दिव्य कायनाथा. यामध्ये हे वतून टाकू, कारण आपल्याला या ताटातच वाळवायचं आहे. उन्हाळ्यामध्ये पापड वगैरे बनवून ठेवतो, ते वर्षभर टिकतात. तसं हे आवळे आता तर मी 1 किलो घेतलेला आहे, पण यानंतर तुम्हाला जर स्वस्त तुमच्या इथे भेटत असेल, मिळत असेल तर 4-5 किलो आवळे एकदाच घ्या आणि मस्त वर्षभरासाठी बनवून ठेवा. काही नाही, 1 किलो आवळे आहे, ह्याला मी अर्धा किलोपेक्षा कमी साखर वापरलेला आहे ह्याला. यामध्ये तुम्ही दोन्ही बनवू शकता आणि ह्याला मस्तपैकी स्टोअर करून ठेवायचं वर्षभरासाठी. माझी मैत्रिणीकडे तर 2-3 वर्षाचे आवळेसुद्धा आहे आणि ते जेवढे जुने होत जातात ते तेवढे टेस्टी होत जातात. तर हेल्दी एवढं ज्यूस निघालेला आहे. आता हा ज्यूस किती घट्ट आहे तुम्हाला दिसते, ह्याची कन्सिस्टन्सी किती घट्ट आहे हे बघा, लवकर पडतसुद्धा नाही. आता यामध्ये मी अजून पाणी टाकणार आहे आणि थोडंसं मीठ टाकून मग त्याला मी स्टोअर करून ठेवणार आहे. म्हणजे माझं आवळा कँडीही झालं आणि आवळा ज्यूससुद्धा होणार आहे. आणि आवळा ज्यूसची बॉटल 150-150, 200-200 रुपयाला मिळते, अर्धा लिटर 1 लिटरची. यामध्ये 1 लिटर आरामशीर माझं होऊन जाणार, 1 लिटर किंवा अर्धा लिटर तरी होणारच आहे. तर 100 रुपयेही जर पकडलं तुम्ही अर्धा लिटर म्हणलं तर मला आवळे तर फ्रीमध्ये भेटलं ना. तर असं काहीतरी करा, कारण हा चांगलं स्वच्छ पाणी टाका, म्हणजे हा आवळेचाच हा मेन आहे ॲक्च्युली.
हा आवळ्याचा गर आहे, तर ह्याला फेकून न टाकता आणि केसालाही टाकून लावू नका, कारण हा एवढा महत्त्वाचा गर आहे तो, त्याला आपण अमृत म्हणलं तरी काय हरकत नाही, कारण आवळा हा खूप चांगला असतो शरीरासाठी. याला मी पाणी टाकून बॉटलमध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवून देणार आणि रोज सकाळी उठलं की जसं आपण ज्यूस घेत असतात तसं हे घ्यायचं आहे. म्हणजे 100 रुपयाचं ज्यूसच मिळालं आपल्याला आणि आवळा होता आपला फक्त 40 रुपयाचं. जर सांगायला गेलं तर फ्रीमध्ये आपल्याला आवळा मिळालेला आहे इकडे आणि ज्यूससुद्धा फ्रीमध्ये मिळालेला आहे, असं काही बोलता म्हणजे हे नाही आहे. पण फ्री असो किंवा पैसे देऊन असो, पण खूप महत्त्वाचं आहे, खूप चांगलं असतं, शरीरामधला इम्युनिटी वाढवते सगळ्या गोष्टी आहे. मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं हा किती गुणकारी आहे आवळा, त्यामुळे ह्या करून ठेवा. आंबट तुम्हाला गोड आवडत असेल तर गोड, यामध्ये गूळही तुम्ही ॲड करू शकता, जसं मी साखर टाकलेलं आहे त्याला तसं गूळही टाकू शकता, पण गूळ टाकल्याने मग ते काळे काळे पडतात आणि साखर टाकल्याने एकदम व्हाईट खूप छान असं वाटतं ते आणि टेस्टही चांगली लागते त्याची. आणि आता हे जे ज्यांना BP sugar वगैरे आहे ते गूळ टाकून खाऊ शकता, ते पण चांगले, कारण गूळ हा नॅचरल चांगलंच असतं साखरेपेक्षा. आणि याला मी आता पाणी टाकणार आहे आणि एका दुसऱ्या बॉटलमध्ये मी याला भरून ठेवणार आहे.